वर्ग असा आहे जो संत आहे. साधारण कोणाला म्हणायचं? नेमकं साधारण म्हणायचं कोणाला? काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार हे सहा ज्यांनी केले धारण त्यांना म्हणायचं साधारण. या सहांना ज्यांनी ठेवलं धाकात त्यांना म्हणायचं साधक. या सहांना ज्यांनी टाकलं दुहून त्यांना म्हणायचं साधू. आणि या सहाचा ज्यांनी केला अंत त्यांना म्हणायचं संत.
संत तोची झाला जगी, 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 संत तोची झाला जगी. दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी, लोभ अहंकार ये बना, लोभ अहंकार ये बना. दया क्षमा ज्याचे अंगी, दया क्षमा ज्याचे अंगी, लोभ अहंकार ये बना, लोभ अहंकार ये बना.
महाराज, संत जो उपदेश करतात ना, आपल्याला संत कधी चुकीचा उपदेश करू शकत नाही. हा, संताकडे जाण्याची भावना लोकांची.